श्री गणेशाय नमः. भारतीय संस्कृतीमध्ये जन्माला आलेले आपण प्रत्येक वेळेला भगवंताची आराधना करायची आणि हवे ते आशीर्वाद प्राप्त करायचे. परंतु गंमत अशी झाली आहे की एकदा पार्वती मातेनं महादेव शंकराला प्रश्न विचारला, अहो आपणा सर्वजण महादेव म्हणतात, कोणत्या बरं देवतेची आराधना करता? उत्तरादाखल महादेवांनी सांगितलं की ब्रह्मदेवाला विश्व उत्पत्ती करण्यासाठी सहकार्य केलेल्या गणेशाची आम्ही आराधना करतो. लगेच पार्वती मातेनं शंकराला सांगितलेलं आहे की आम्हाला सुद्धा गणेशाचा चिरंतन सहवास मिळावा म्हणून काहीतरी आराधना सांगावी. भगवंतांनी लगेच पार्वती मातेला सांगितलं की आपण मंदार पर्वतावर जाऊन 12 वर्षापर्यंत तपश्चर्या करावी. आणि झालं, पार्वती माता मंदार पर्वतावर गेल्या आणि 12 वर्षापर्यंत गणेशाची आराधना केली. गणपती प्रसन्न झाले, महाकाय स्वरूपातील मूर्ती प्रगट झाली आणि म्हणतायत, बोल माते, तुझ्या आराधनेनं आम्ही प्रसन्न झालेलो आहे, काय वर पाहिजे? पार्वती मातेनं सांगितलं की आपला चिरंतन सहवास मिळावा म्हणून माझ्या पोटी मूल म्हणून जन्माला यावं. गणेशाने तथास्तु म्हणून सांगितलं. पुढे भाद्रपद महिना आला आणि या भाद्रपद महिन्यामध्ये मातीच्या मूर्तीची आराधना आपण सगळेजण करतो. त्याच पद्धतीने पार्वती माता आराधना करत असताना त्या मातीच्या मूर्तीनं सजीव रूप धारण केलं. महाकाय स्वरूपातील गणेशाची मूर्ती प्रगट झाली. दुसऱ्याच क्षणाला त्या महाकाय स्वरूपातील गणेशाच्या मूर्तीनं बालरूप धारण केलं. पार्वती मातेनं तिला मांडीवर घेतलं, जोजवलं, स्तनपान दिलं. 12व्या दिवशी बारसं झालं आणि नाव ठेवलं श्री गणेश. आणि त्याच दिवशी शंकराने वर दिला की जो कोणी कार्यारंभी या गणेशाची आराधना करेल त्याचं कार्य निर्विघ्नपणे पार पडेल. आणि मंडळी, याच गणेशाचे आशीर्वाद घेऊन आपलं कार्य निर्विघ्नपणे पार पडावं यासाठी आशीर्वाद तर घ्यायचेच आहेत आणि तेच आशीर्वाद घेऊन आपण सुरू करत आहोत स्त्री शक्तीचा जागर नवरात्र दिनानिमित्त महाकाली, महासरस्वती आणि महालक्ष्मी यांची आराधना करायची आपल्याला. हीच महाकाली प्रत्येकाला ज्या पद्धतीनं मातेचे आशीर्वाद मिळतात, आता हे मातेचे आशीर्वाद पण कोणते हो? आईच जन्मदात्री साऱ्या पराक्रमाला ज्याचा प्रकाश पसरे जगती दिगंतराला, जी माता आशीर्वाद रूपाने जीवन उज्ज्वल करण्याचे कार्य आपल्याकडून करून घेते, त्या मातेचे आशीर्वाद म्हणजे महाकालीचे महास्वरूपातील आशीर्वाद.
मग या महाकालीचे आशीर्वाद मिळतात तरी कसे? अहो, कालिदासाचाच बघा ना. कालिदासाला आपला पती म्हणून मान्य न केलेली राजकन्या हाकलून द्यायला तयार झालेली आहे, हकलती झालेली आहे आणि सांगितलं की जोपर्यंत विद्वत्ता प्राप्त होत नाही तोपर्यंत पती म्हणून स्वीकार करणार नाही. अत्यंत मूर्ख असलेले कालिदास करणार तरी काय? मग आठवलं, आशीर्वाद घ्यावेत ते कालीमातेचे, आणि त्याच कालीमातेचे आशीर्वाद घेण्यासाठी जंगलात आलेले, ज्या ठिकाणी देवीची आराधना करायची आहे त्या मंदिरात आलेले आहेत आणि रात्रंदिवस बसून त्या देवीसमोर आराधना सुरू झालेली आहे. 3 दिवस पर्यंत संपले, देवीचे आशीर्वाद मिळालेच नाही. शेवटच्या दिवशी देवीच्या पायावर नतमस्तक होऊन कालिदासाने सांगितलं की माते, जोपर्यंत तू विद्वत्ता प्राप्त होण्याचे आशीर्वाद देत नाहीस तोपर्यंत मी इथून हलणार नव्हतो, पण आता तू आशीर्वाद देत नाहीयेस, आता मी माझं जीवनच आपल्यासमोर अर्पण करतोय. आणि त्याच कालीमातेचं जवळचं खडग घेऊन आपला प्राण देण्यासाठी तयार झालेल्या कालिदासासमोर प्रत्यक्षात महाकाली प्रगट झाली आणि कालिदासाला सांगती झालेली आहे की तुझ्या आराधनेने मी प्रसन्न झालेले आहे. विद्वत्तेचा वर पाहिजे होता ना, तर मग घे, यापुढे तुझं वाक्यरूपाने तू जे बोलशील ते शास्त्र होईल आणि गद्यरूपाने बोलशील ते काव्य होईल. एवढी विद्वत्ता प्राप्त झाल्यानंतर महाकालीचे आशीर्वाद घेऊन कालिदास जेव्हा पत्नीकडे आलेला आहे तेव्हा विद्वत्ता प्राप्त झालेला आपला पती म्हणून स्वीकार केलेला आहे. आणि त्याच कालिदासाची ओळख कवी कुलगुरू कालिदास म्हणून आज अजरामर झालेली आहे. मग मला सांगा मंडळी, याच नवरात्र उत्सवामध्ये आपण या देवीची आराधना केली तर आपल्यासारख्यांना नाही का तिचे वर मिळणार, परंतु अंतःकरणपूर्वक तेवढी आराधना करता आली पाहिजे. ती आराधना आपल्याकडून व्हावी आणि तेवढीच विद्वत्ता आपल्याला प्राप्त व्हावी, एवढे आशीर्वाद आपण देवीकडे मागूयात आणि त्याच दृष्टीने आपण आपलं जीवन सफल व्हावं यासाठीची आराधना देवी पुढे करूयात. गोपाल कृष्ण भगवान की.